नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे Awaghade family vlog. तर आज परत एकदा मी नवीन रेसिपी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. तर आज आपण बघणार आहोत किंवा पाहणार आहोत कोथिंबीरची वडी कशी बनवतात. तर माझ्या साध्या आणि स्व सोप्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे कोथिंबीरची वडी. तर आपण चला पाहूया त्याचं साहित्य. इथे घेतलेले आहे कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरून दोन तीन पाण्यामध्ये पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली बारीक कोथिंबीरीला, नंतर बारीक केलेली आहे. पहा अशी बारीक करून घेतली आता. आणि आता याच्यामध्ये मी घालण्यासाठी घेतले वड्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन घेतलेले आहे. कमी जास्त तुम्हाला जसं म्हणजे ओलं घट्ट वाटेल तसं तुम्ही त्याचं प्रमाण वाढवा. आणि ही एक सात आठ मिरच्या घेतल्यात मी, जरा जरा झणझणीत झाल्या पाहिजेत वड्या आपल्या कोथिंबीरच्या, त्यासाठी एक पाच सात मिर हिरव्या मिरच्या घेतल्या, ते ठेचून घेतलेल्या आहेत मी. आणि त्याच्यामध्ये बघा आता थोडीशी मी घेतली अर्धा चमच हळद, अर्धा चमच मीठ घेतले, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं एक पाव चमच घेतले मी थोडंसं तीळ, एक चव छान येते दाताखाली आल्यानंतर याची. आणि जिरे, जिरे पण असेच आहे, जिरे पावडर जर आपण याच्यामध्ये जिरे पावडर टाकतो, थोडासा खोबऱ्याचा खीस टाकतात, त्याने पण छान लागते कोथिंबीर वडी. तर मी जिरे पावडर नाही म्हणून मी जिरे घेतलेले आहेत आणि तीळ घेतलेले आहे थोडंसं. जसं आपण आळूवडीमध्ये टाकतो ते आळूवडीला कसं छान दिसतं तसं याच्यासाठी मी कोथिंबीरला जरा थोडंसं मी टाकणार आहे तीळ आणि जिरे. तर आता आपण याच्यामध्ये बघा घेणार आहे हे सर्व सुके मसाले, मीठ, तीळ, जिरे आणि हळद टाकून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा ठेचा केलेला मिरचीचा आणि ही आपलं बेसन. हे जसं तुम्हाला आपल्याला पहिल्यांदा थोडं थोडं सुक्कं मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज वाटली तर आपण याला पाणी लावून घेणार आहोत. तर असं थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर पहा मी असं मिक्स करून घेतलेलं आहे, तरी पण आता ह्याच्यात थोडंसं आपल्याला पीठ लागेल, थोडं पातळ झालेलं आहे. याला अगोदरचंच पाणी असतं, तर मी थोडं राहिलेलं बेसन याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर आपल्याला हे असं घट्ट झालं, जास्त पण घट्ट करायचं नाही आपल्याला.
तर आपण आता याला मी एक कोथिंबीरची वडी कुकरमध्ये घेणार आहे लावून. मी चाळणीमध्ये किंवा वाफेवर नाही शिजवणार, मी याला कुकरमध्ये डायरेक्ट लावणार आहे. तर मी हे बघा कुकरचं भांडं घेतलं आहे, याला आता आतून तेल लावून घेणार आहे थोडंसं, आणि याच्यामध्ये मी डायरेक्ट हे केलेलं कोथिंबीरीचं मिश्रण सगळं पूर्ण हे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे असं मी तेल टाकून घेतलेलं आहे बघा, हे असं पूर्ण आपल्याला सर्वत्र पसरू द्यायचं याला. आणि असं पसरलं किंवा हाताने पण आपण पसरू शकतो, किंवा तुमच्याकडे ब्रश वगैरे असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता. आता हे सगळं केलेलं मी कोथिंबीरीचं वडीचं हे याच्यामध्ये आता हे असं टाकून घेणार आहे. हे असं व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून घ्यायचं. आणि जसं आपण भात लावतो खाली थोडंसं पाणी टाकून, तसं आपण त्याच्यावरती जाळी ठेवून तुम्ही पाणी टाकून शिजवून घ्यायचं. झाकण टाकायचं ह्याच्यावरती, आपल्याला झाकण झाकायचं आहे. झाकण झाकण हे सर्व पारा पाणी शिटी होईल तसं होणार. पाहत आपलं हे पाहत आपलं हे कोथिंबीर वडीचं सगळं तयार झालेलं आहे, कोथिंबीर वडीचं मिश्रण. तर आता आपण याला हे कुकर घेतलेलं आहे मी. या कुकरमध्ये थोडंसं आपल्याला एक शिजण्यापुरतं पाणी घ्यायचं आहे, पण याला मी असं ठेवणार आहे याच्यामध्ये. तुमच्याकडं जाळी असेल तर जाळी याच्या खाली ठेवू शकता, किंवा असं स्टँड वगैरे असेल तर ठेवून त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. पण आता याच्यावरती मी फक्त झाकण झाकणार आहे आणि याला कुकरमध्ये मी शिट्टी लावून घेणार आहे. वरती अशी मी प्लेट झाकून घेतली, म्हणजे आपल्या त्या कोथिंबीर वडीमध्ये पाणी घुसणार नाही. तर आता मी हा कुकर लावून घेते आणि आपण एक दोन शिट्ट्या काढल्या तरी लगेच शिजतात ह्या कोथिंबीर वड्या, जास्त वेळ लागत नाही. मी आता हा कुकर गॅसवरती चढवून देते आणि दोन तीन शिट्ट्या झाल्या की तुम्ही दोन शिट्ट्या पण भरपूर झाल्या. तर कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे. तर तीन शिट्ट्या झाल्या की आपल्या कोथिंबीर वड्या तयार होतील. खूप छान लागतात कोथिंबीर वड्या या, मस्त बनतात कोथिंबीर वड्या.
आपल्याला चहासोबत, चपातीसोबत डब्याला तुम्ही नेऊ शकता. चहाबरोबर खायला मस्त. पावसाळा जर चालू असेल, बाहेर पाऊस पडत असेल तर चहाबरोबर ह्या कुरकुरीत कोथिंबीर वडी खूप छान लागते. तर नक्कीच करून पहा. कुकरमध्ये झटपट होते कोथिंबीर वडी. तर मंडळी, आता आपले बनलेले आहेत कोथिंबीरचे वडे, आता तयार झालेले आहेत. तर आपण गॅस बंद केलेला आहे, मी शिट्टी काढून घेतलेली आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. तर आता आपण याला काढून, आता बघा गरम आहे जरा, तर याला मी काढून घेणार आहे. तर पाहत आपले हे कोथिंबीरचे वडे कसे तयार झालेले आहे. याला आपण थोडंसं थंड होऊ देणार आहे आणि थंड झाल्यानंतर याचे बारीक बारीक तुकडे करून आपण याला तळण्यासाठी घेणार आहोत. तर आपण याला आता बारीक करून घेऊया कोथिंबीरचे वडे. आता पहा, मी हे बघा आता हे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक कोथिंबीरीचे वडेचे. बघा थोडं सुकू दिलं ना की छान व्यवस्थित निघतात. तर थोडं मी एक त्याला पाच मिनटं सुकू दिल्यानंतर बारीक तुकडे करून घेतले. तर मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढं आवश्यक वाटतं तेवढं आपण तेल घ्यायचं आहे. आपल्या वड्यांचं प्रमाण बघून त्यानुसार आपण तेल घ्यायचं आहे. आता माझ्या थोड्या जास्त आहेत तर मी थोडं जास्त तेल घेणार आहे. एक चार पाचशे पळ्या घेतलेल्या आहेत मी ते. तर ह्या कोथिंबीरीच्या वड्या नक्की करून पहा, खूप छान लागतात, tasty लागतात. जास्त आपले मसाले वगैरे काही नाही आहे, थोडक्यात बनणारे आहे. आणि आपले शेतामध्ये तर कोथिंबीर आपल्याला मिळतेच, असतेच, त्याच्यामुळे वड्या बनवून खायला काय आपल्याला हरकत नाही आहे. तर बघा आमचा हा व्हिडिओ लाईक करा, त्याला कमेंट करा आणि मग आम्हाला सांगा कशा बनल्या आहेत आपल्या कोथिंबीरच्या वड्या. तर आता आपण ह्या कोथिंबीरच्या वड्या कुरकुरीत तळून घेणार आहोत. तर आपल्याला थोड्या थोड्या याच्यामध्ये सोडायचे आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण आळूवडीची पण रेसिपी टाकणार आहोत, ती पण पहा नंतर.
तर थोड्या थोड्या आपल्याला ह्या अशा कमी गॅसवरती हलवून घ्यायच्या, खाली चिकटल्या नाही पाहिजे जास्त. तर मस्त अशा लाल कुरकुरीत भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. या सर्व वड्या मी आता अशा तळून घेणार आहे. मस्त कमी गॅसवर थोडासा हलक्या हाताने हलवत, तुटल्या नाही पाहिजेत आपल्या वड्या ह्या, नाहीतर काय काय वेळेस तेलामध्ये सोडल्या की थोडं पिठाचं वगैरे प्रमाण कमी जास्त झालं बेसनचं तर सुटतात. तर याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वगैरे घालू शकतो याच्यामध्ये जरा थोड्याशा कुरकुरीत होण्यासाठी. खूप छान बनतात तांदळाचं पीठ घातल्यानंतर पण. पण मी घरामध्ये जे होतं अवश्य राहिलेलं बेसन पीठ वगैरे जे होतं आपल्या घरामध्ये उपलब्ध त्याच्यामध्येच बनवलेलं आहे. बघा कशा मस्त लाल झालेल्या आहेत कुरकुरीत. तर नक्कीच करून पहा आपल्या कोथिंबीरच्या वड्या. आपल्या कशा मस्त कुरकुरीत वड्या तळून तयार आहेत. डाळ भाताबरोबर चपाती याच्याबरोबर आपण खाऊ शकतो, असं मोकळ्या चहाबरोबर पण खाऊ शकतो आपण एक नाश्त्यासोबत. दुपारच्या वेळेस पाऊस पडत असेल त्याच्यामध्ये तर खूप छानच tasty लागतात मग या कोथिंबीरच्या वड्या. तर राहिलेल्या या वड्या पण तळून घेणार आहोत. कोणती गोष्ट आपल्या रेसिपीमध्ये कमी जास्त वाटली तर आपल्याला वाटलं बाबा मीठ कमी वाटते तर थोडंसं चाखून बघत जावा, थोडासा मसाले वगैरे, तर त्याच्यामध्ये म्हणजे कसं आपल्याला सगळं व्यवस्थित एक समान होऊन जातं. तर असं नाही की रेसिपीमध्ये दाखवलं आहे तर ते आपण तेवढंच प्रमाण टाकलं पाहिजे, किंवा आपण आता हे पहिल्यांदा टाकलं होतं मग परत टाकले तर ते कमी जास्त खारट होता कामा नये. तर आपल्याला जसं लागेल तसं करून घ्यायचं.
तर आता आपण ह्या सर्व अशा वड्या तळून घेणार आहोत. तर चला मग आपल्या परत एकदा ह्या दुसऱ्या वड्या तळून तयार आहेत. तर मस्त अशा कुरकुरीत तळलेल्या आहेत. त्या सर्व आता अशा राहिलेल्या मी वड्या तळून घेणार आहे. हळूहळू सोडून घ्यायच्या नंतर काय होतं, चटके बसतात. मंडळी आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार आहेत. तर नक्कीच बनवून पहा. कोथिंबीरच्या वड्या कुरकुरीत छान लागतात. बघा कशा मस्त कुरकुरीत बनलेल्या आहेत. तर तुम्ही बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशा बनलेल्या आहेत आमच्या कोथिंबीरच्या वड्या. आणि परत भेटूया आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. बघा कशी दिसते आपली कोथिंबीरची वडी.
आईला फोटो दिलाय का हे?